नमस्कार, मी सुनील जोशी. आजच्या जनमत वार्तामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या.
वांद्रे पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या दमदार विजयाने राणेंना धक्का. शिवसैनिकांनी कल्याण ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला विजय उत्सव. कल्याण मोहनेसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी आणि आगरी मालवणी कोळी महोत्सवाचे शानदार उद्घाटन. मातोश्रीच्या अंगणात काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर ठाण्यात शिवसेनेने विजय उत्सव साजरा करण्यापेक्षा नारायण राणेच्या पराभवाचा जल्लोष केला. काही उत्साही शिवसैनिकांनी हातात कोंबड्या तर नाचवल्याच, किंबहुना राणेंच्या प्रतिमेला चक्क कोंबडी बिर्याणीची भेट खाऊ घातल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. टेंभी नाक्यावर फटाके वाजवून व पेढे वाटवून राणेंचा निषेध केला. एकेकाळी शिवसेनेच्या गळ्यातील ताईत असलेले राणे सेना सोडल्यानंतर मात्र शिवसेनेसाठी शत्रू ठरले. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी राणेंचा पराभव करण्याचा चंग शिवसेनेने बांधला होता. वांद्रे पूर्व विधानसभा निवडणुकीत दिवंगत बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांच्या विरोधात राणेंनी निवडणूक लढवल्यामुळे शिवसेनेच्या संतापात आणखीन भर पडली. कोणत्याही परिस्थितीत राणेंना पराभूत करण्यासाठी शिवसैनिक जोमाने सर्व शक्तीनिशी मैदानात उतरले होते. अखेर मातोश्रीच्या अंगणात राणेंचा पराभव झाल्याने शिवसेनेच्या दृष्टीने मोठा विजय आहे. या पोटनिवडणुकीतील विजय हा शिवसेनेने राज्यभर साजरा केला. ठाण्यातही शिवसैनिकांनी फटाके उडवून आणि पेढे वाटवून हा विजय साजरा केला. यावेळी काही शिवसैनिकांनी कोंबड्या हातात धरून राणेंच्या प्रतिमेला चक्क बिर्याणी खाऊ घातलीच आणि उपरोधाने राणेंनी आता कोंबड्याच पाळण्याचे उद्योग करावेत अशा घोषणाही दिल्या. वांद्रे पोट निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार तृप्ती सावंत एकोणीस हजार मतांनी निवडून येत काँग्रेसचे नारायण राणे यांचा पराभव केल्याने कल्याणमध्ये शिवसैनिकांनी आनंद उत्सव साजरा केला. तृप्ती सावंत विजयी झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात विजय उत्सव शिवसैनिकांनी साजरा केला. त्याप्रमाणे कल्याणमधील शिवाजी चौकातील शिवसेना शाखेत शिवसैनिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून तसेच पेढे वाटून व मिरवणूक काढून विजय साजरा केला. परिवहनचे माजी सभापती रवींद्र कपोते, नगरसेवक प्रकाश पेंडकर, माजी नगरसेवक जयवंत भोईर, पोलीस पाटील सुनील खारूक यांच्यासह शिवसैनिक जल्लोषात सहभागी झाले. त्यानंतर शिवसेना शाखा ते शिवाजी चौकापर्यंत मिरवणूक काढली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला व जल्लोष साजरा केला.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चोवीसव्या जयंती दिनी कल्याण पूर्वेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या समता फेरीत हजारो भीमसैनिकांच्या जनसागराने कल्याण पूर्व परिसर निळाईने न्हावून निघाला होता. समता फेरीत कल्याण पूर्व परिसरातील विविध संस्था संघटनांच्या प्रतिनिधींसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून या महामानवाला मानवंदना दिली. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या समता फेरीचा प्रारंभ पत्रीपूल स्नेहवर्धक नगर येथे भंते आनंद महाथेरो यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्प वाहून तसेच बुद्धवंदना घेऊन करण्यात आला. या समता फेरीत अश्वारूढ रथामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास या वर्षीच्या जयंती उत्सवाचे अध्यक्ष नगरसेवक उदय रसाळ तसेच आमदार गणपत गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण करून कल्याणकरांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. या समता फेरीसह फटाक्यांच्या आतिषबाजीने जोशपूर्ण वातावरणात प्रारंभ करण्यात आला. या समता फेरीच्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष उदय रसाळ, सचिव राजीव अंकुश तसेच खजिनदार शेखर केदारे यांनी मानाचा असा निळा फेटा बांधून त्यांना सन्मानित केले. ढोल ताशा, फटाक्यांची आतिषबाजी, परिवर्तन लेझिम पथक यांच्या सहभागाने सुरू झालेल्या या समता फेरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या पुस्तकांचे चलचित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जवाहरलाल नेहरू यांना संविधान सादर करीत असतानाचे दृश्य, तथागत गौतम बुद्ध बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ असल्याचा देखावा, या देखाव्यांसह रॅलीच्या मध्यभागी डीजेच्या तालावर बौद्ध युवती युवक बेधुंद नाचत असल्याने परिसर दुमदुमून गेला होता. विविध चित्ररथांच्या सहभागाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करीत निघालेल्या या समता फेरीत आमदार गणपत गायकवाड, माजी महापौर रमेश जाधव, जिल्हा अध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मनोज राय, शिक्षण मंडळ सभापती शांताराम पवार, नगरसेवक निलेश शिंदे, नितीन निकम, विशाल पावशे, नगरसेविका मनीषा गायकवाड, माजी नगरसेवक हर्षवर्धन पालांडे, विष्णू गायकवाड, जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष देवचंद अंबादे, सुनील सावंत, विवेक जगताप, आशाताई तिरपुडे, अमित सोनावणे तसेच महेश गायकवाड, मिलिंद बेळमकर, दादासाहेब महाले, नरेंद्र सूर्यवंशी, विष्णू जाधव आदी मान्यवर आणि हजारो उपासक उपासिका भीमसैनिक सहभागी झाले होते.
पत्रीपुलाहून सुरू झालेली ही समता रॅली नेतिवली, चक्की नाका, पुन्हा लिंक मार्गे तिसगाव नाका, सिद्धार्थनगरमधून पुढे जुन्या कोळसेवाडी पोलीस ठाणे समोरून काटेमानवली नाका, एफ कॅबिन मार्गे आनंदवाडी बौद्ध विहारात पोहोचल्यानंतर या ठिकाणी रॅलीची सांगता करण्यात आली. या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या विविध संस्था संघटनांच्या प्रतिनिधींचा उचित सत्कार करण्यात आला. चौदा एप्रिलच्या पूर्वसंध्येला प्रभाग ड कार्यालयासमोरील पटांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने मानवंदना देण्यात आली. या समयी भीमस्तुतीपर गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या समयी बौद्धाचार्य शांताराम जाधव, कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष डवले, दलित मित्र अण्णा रोकडे, प्रभाग ड क्षेत्र अधिकारी श्री ढोले तसेच परशुराम कुमावत, श्री वाघमारे या आदी मान्यवरांसह कल्याण पूर्व परिसरातील आंबेडकरी विचारांशी निगडीत असलेल्या विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगात विविध कार्यक्रम आणि उपक्रमाने साजरी होत असतानाच कल्याण पूर्वेतील आनंदवाडी प्रभागातील एका आंबेडकर प्रेमी मुस्लिम युवकाने विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येस आनंदवाडी प्रभागाच्या मुख्य रस्त्यावर वीस हजाराहून अधिक निळ्या रंगाच्या फुग्यांची तोरणे लावून संपूर्ण प्रभाग निळामय केला होता. आंबेडकर प्रेमी मुस्लिम युवक सूरज खान यांच्या या संकल्पनेचे आंबेडकरी जनतेकडून उत्स्फूर्त असे स्वागत करण्यात आले. कल्याण पूर्वेतील बौद्ध आणि आंबेडकरी प्रेमी जनतेची सर्वाधिक वस्ती असलेल्या आनंदवाडी प्रभागात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती प्रतिवर्षी गल्लोगल्ली विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने जल्लोषात साजरी करण्यात येत असते. आनंदवाडी प्रभागात निवासी असलेले सूरज खान यांनी आपल्या स्वखर्चाने तेरा तारखेच्या रात्री आनंदवाडी प्रभागातील रस्ता रस्त्यावर आकर्षक अशा वीस हजाराहून अधिक निळ्या रंगांच्या फुग्यांची तोरणे बांधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिनवपणे अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल जयंती दिनाच्या पहाटे प्रभागातील नागरिकांना संपूर्ण प्रभागात लावण्यात आलेल्या निळ्या तोरणांनी मोहित केलेच, शिवाय ही निळ्या फुग्यांची लाट एका मुस्लिम युवकाने निर्माण केल्याचे समजल्यावर आंबेडकर प्रेमी जनतेला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. सूरज खान यांच्या उपक्रमाचे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड तसंच माजी जिल्हा अध्यक्ष अभिमन्यू गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांनी कौतुक केले. सूरज खान यांनी सकाळी आनंदवाडी येथील बौद्ध विहारात जाऊन तथागत गौतम बुद्धांचे दर्शन घेऊन बुद्ध विहारात उपस्थित असलेल्या बौद्ध धम्मगुरूंचे आशीर्वाद घेतले.
एकता मित्र मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चोवीसवी जयंती साजरी करण्यात आली. ज्येष्ठ बौद्धाचार्य रघुनाथ भोईर यांनी बुद्धवंदना घेतली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत भोईर, सुरेखा जाधव आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र भोईर होते. एकता मित्र मंडळातर्फे उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाला पोलीस पाटील जगदीश लोणे, रमेश लोणे, ग्रामपंचायत सदस्य शेवंताबाई भोईर, सतीश लोणे, राजाराम गायकवाड, सुदाम भोईर, सुरेश भोईर, परशुराम भोईर, चिंतामण पवार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. एकता मित्र मंडळाचे सचिन भोईर, संतोष भोईर व सदस्यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी सूर्यकांत भोईर व रघुनाथ भोईर यांच्या हस्ते मंडळाच्या सभासदांचा सत्कार करण्यात आला. रिपब्लिकन रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त संघटनेतर्फे गरीब गरजू रिक्षा चालकांना मोफत खाकी गणवेश वाटप करण्यात आले. पोलीस उपायुक्त संजय जाधव व रिपाई रिक्षा टॅक्सी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व रिपाईचे जिल्हा अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक प्रल्हाद जाधव व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संघटनेतर्फे गरीब गरजू रिक्षा चालकांना मोफत खाकी गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त संजय जाधव यांनी सांगितले की आमचीही खाकी वर्दी आहे, त्याप्रमाणे तुमचीही खाकी वर्दी आहे. आपण दोघेही जनतेचे सेवक आहोत. ज्याप्रमाणे आम्ही नियमांचे पालन करतो त्याप्रमाणे आपणही नियमांचे पालन करा. जर आपण नियमांचे पालन केले तर आम्हाला कारवाई करावी लागणार नाही. रिपाई संघटनेच्या माध्यमातून एक चांगला नवीन उपक्रम सुरू केल्याबद्दल संघटनेचे कल्याण शहर अध्यक्ष विलास गायकवाड यांचा खास सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे, पोलीस निरीक्षक दिनेश कटके, वाहतूक शाखेचे देशमुख साहेब, हर्षद गलिदे तसेच रिपाई रिक्षा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष व रिपाई शहर अध्यक्ष रामा कांबळे, रिक्षा युनियनचे शहर अध्यक्ष विलास गायकवाड, नगरसेवक प्रकाश पेंडकर, माजी नगरसेवक भीमराव डोळस, लक्ष्मण जाधव, सुरेश गायकवाड, राहुल जाधव, बादशाह चाचा, रिक्षा युनियनचे जयदेव मुकादम, मोहन पाठारे, सुनील गुप्ता, संतोष भोईर, वैभव आहिरे, राजू खाजेकर, डेव्हिड भालेराव, ज्ञानेश्वर सोनावणे, इस्माईल मकानदार, सचिन सूर्यवंशी इत्यादी उपस्थित होते. कल्याणच्या फडके मैदानात मंगळवारी कोळी आगरी मालवणी महोत्सवास मोठ्या जल्लोषात खासदार कपिल पाटील व आमदार नरेंद्र पवार यांच्या उपस्थितीत सुरू झाली. यावेळी अनेक मान्यवरही उपस्थित होते. सुरुवातीला एकविरा देवीच्या पालखीचे मिरवणूक काढून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या महोत्सवाची सुरुवात झाली. सुरुवातीला एकविरा देवीच्या पालखीची मिरवणूक काढून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या महोत्सवाची सुरुवात झाली.
फटाक्यांची आतिषबाजी ज्याप्रमाणे मैदानावर सुरू होती त्याप्रमाणे मंचावरील मान्यवरही आपल्या भाषणाद्वारे फटकेबाजी करत होते. आमदार नरेंद्र पवार यांनी आपण कोळी आगरी पद्धतीच्या जेवणाचे चाहते असल्याचे सांगितले, तर खासदार कपिल पाटील यांनी कोळी आगरी मालवणी पद्धतीच्या खाद्य संस्कृतीचा वारसा नवीन पिढीने व्यावसायिकतेने पुढे चालवावा व त्याकरिता आपले छोटे छोटे गट तयार करून कॅटरिंगच्या व्यवसायात उतरावे, त्यांच्याकरिता आवश्यक असणारी आर्थिक मदत करण्याची तयारी खासदारांनी दर्शवली. आयोजक देवानंद भोईर, निमंत्रक उमेश काळे व सचिन कोळी यांचे सर्व प्रमुख पाहुण्यांनी आगरी कोळी मालवणी महोत्सवाबद्दल मनापासून कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी कोळी गीतांचा बहारदार कार्यक्रमही सादर करण्यात आला. यंदाच्या वर्षी एक अभिनव उपक्रम म्हणून महोत्सवास हजेरी लावणाऱ्या महिला प्रेक्षकांसाठी विशेष सोडतीद्वारे दर दिवशी एक पैठणी बक्षीस म्हणून देण्यात येईल. हा महोत्सव एकोणीस एप्रिल पर्यंत संध्याकाळी सात ते दहा या वेळेत सर्वांसाठी खुला राहील. उद्योगपती संजय शेठ गायकवाड यांच्या प्रेरणेने त्यांचे सहकारी संजय शिर्के यांनी विजयनगरातील साई भक्तांसाठी स्थापन केलेल्या साईबाबा मंदिराच्या पंधराव्या वर्धापना दिनानिमित्त मंदिरात साई चरित्र पारायण आणि महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. या समय कल्याण पूर्वेतील अनेक मान्यवरांनी मंदिरास भेट देऊन भंडाराचा लाभ घेतला. उद्योगपती संजय शेठ गायकवाड आणि त्यांचे सहकारी संजय नागेश शिर्के यांच्या संकल्पनेतून विजयनगर अमराई परिसरातील साई भक्तांसाठी शिर्डीच्या साईबाबांचे आकर्षक मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराच्या पंधराव्या वर्धापना दिनानिमित्त मंदिरात साई पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. या पारायणाच्या समारोपानिमित्त साई भक्तांसाठी महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक आणि शिवसेना उपशहर संघटक संजय शेठ गायकवाड यांनी भेट देऊन साईबाबांची विधिवत आरती करून दर्शन घेतले. संजय शिर्के हे गेली चौदा वर्षे दादरच्या साई सेवा मंडळाच्या माध्यमातून निघणाऱ्या दादर ते शिर्डी या साईबाबांच्या पायी पालखी सोहळ्यात प्रतिवर्षी सहभागी होत असतात. या पायी पालखी सोहळ्याच्या समाप्तीनंतर संजय शिर्के हे प्रतिवर्षी कल्याण पूर्वेतील साई भक्तांसाठी सुनीता कॉलनी गवळीनगर येथील साई मंदिरात महाभंडाराचे आयोजन करीत असतात. यावर्षी साई मंदिरात साई सच्चरित्राचे अखंड पारायण, सत्यनारायणाची महापूजा तसेच साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या समयी कल्याण पूर्वेतील हजारो साई भक्तांनी साईंचं दर्शन घेऊन महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. आधारवाडी येथील डम्पिंग बंद करून तळोजा इथल्या प्रकल्पात सहभागी होण्याचा प्रस्ताव येत्या महासभेसमोर ठेवण्यात आला असून त्यात सकारात्मक निर्णय होईल. या प्रशासनाच्या आश्वासनानुसार युवक काँग्रेसने सुरू केलेले आमरण उपोषण आज दुपारी साडेचार वाजता मागे घेतले. सोमवारी तेरा एप्रिल पासून डम्पिंग हटावच्या मागणीसाठी युवक काँग्रेसचे कांचन कुलकर्णी, राहुल शर्मा हे पदाधिकारी आधारवाडी येथील स्थानिक नागरिकांसह आमरण उपोषणाला बसले होते. मात्र डम्पिंग ग्राउंड हटवण्यासंदर्भात प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर आमदार संजय दत्त आणि विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिसऱ्या दिवशी आज दुपारी साडेचार वाजता हे आंदोलन मागे घेण्यात आले.
गेल्या दोन दिवसापासून शिवाजी चौकात हे आमरण उपोषण आंदोलन सुरू होते. या उपोषणाची दखल युवक काँग्रेस बरोबरच काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी घेतली. प्रशासनानेही आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करीत या प्रश्नावर तोडगा निघणार असल्याचं आश्वासन दिले. तसेच डम्पिंगवरील दुर्गंधी आणि धुराची समस्या सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आधारवाडी येथे कचरा टाकणे बंद करून एम एम आर डी ए तर्फे तळोजा इथे होणाऱ्या सामायिक भराव भूमीमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव येत्या वीस तारखेला होणाऱ्या महासभेत सादर केल्याची माहिती उपायुक्त सुरेश पवार यांनी आंदोलनकर्त्यांना दिली. या आश्वासनानंतर युवक काँग्रेसने हे उपोषण आंदोलन मागे घेतल्याची माहिती भिवंडी लोकसभा युवक काँग्रेस अध्यक्ष ब्रिज दत्त यांनी दिली. यावेळी प्रदेश सरचिटणीस संजय चोपाणे, जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे, राकेश मुथा, शैलेश तिवारी, शकील खान आदी पदाधिकारी आणि वाडेघर येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
वांद्रे पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या दमदार विजयाने राणेंना धक्का. शिवसैनिकांनी कल्याण ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला विजय उत्सव. कल्याण मोहनेसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी आणि आगरी मालवणी कोळी महोत्सवाचे शानदार उद्घाटन.
या होत्या आजच्या जनमत वार्ता. पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.